आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या गावाकडे जाण्यासाठी वाट अत्यंत खडतर. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या ढालेवाडी गावाकडे जाण्यासाठी वाट अत्यंत खडतर असून खडतर वाटेवरून नागरिकांना प्रवास करावा लागत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून रस्त्याची दुरवस्था झालेली असताना देखील लोकप्रतिनिधींचे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे, असा आरोप नागरिक करीत आहेत. कवठे महांकाळ तालुक्यातील ढालेवाडी गावचे सुपुत्र तथा सध्या भारतीय जनता पार्टीच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील मोदी यांचे विश्वासू सहकारी म्हणून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची ओळख आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे मूळ गाव ढालेवाडी. या गावात त्यांचे वडिलोपार्जित जमीन व घर आहे. गावात केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचा नेहमी दौरा होत असतो. कवठे महांकाळपासून ते लंगरपेठ गावापर्यंत रस्ता चांगला आहे. मात्र लंगरपेठ गावापर्यंत रस्ता चांगला आहे. लंगरपेठ व नांगोळे या गावातील नेत्यांनी आपल्या गावापर्यंत रस्ता चांगला व सुरक्षित करून घेतला आहे. मात्र लंगरपेठपासून पुढे ढालगावपर्यंत रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असा प्रश्न वाहनधारकांना पडलेला आहे. सदरचा रस्ता तातडीने लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन चांगला करून देण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.